नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर मुंबई महानगरपालिकेची लॉटरी म्हणजेच बी एम सीची दोन हजार पंचवीसची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण योजनेचा संकेत क्रमांक, योजनेचे स्थळ म्हणजे लोकेशन कुठे आहे, सदनिकेची किंमत काय आहे, चटई क्षेत्रफळ काय आहे, अनामत रक्कम काय आहे आणि उत्पन्न गट काय आहे, या सगळ्या माहिती आपण पाहणार आहोत. तर म्हाडाचं जे पेज आहे ते ओपन होत नव्हतं, जी लिंक आहे ती ओपन होत नव्हती, तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक चेक करू शकता. खूप जणांचं म्हणणं आहे की म्हाडावरून, म्हाडाच्या पेजवर लिंक दिसत नाही आहे, तर ही म्हाडाची लॉटरी नाही आहे, ही बी एम सीची लॉटरी आहे. त्याच्यामुळे याची जी लिंक आहे ती वेगळी आहे आणि ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या लिंकच्या आधारे तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि लॉग इनचा इश्यू होता, लॉग इन होत नव्हतं, परंतु आता लॉग इन होत आहे आणि बी एम सीने एक पेज त्यांच्या वेबसाईटवर दिलेलं आहे जे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामध्ये ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे आणि तिथूनच आपण ही माहिती कलेक्ट करून तुम्हाला देत आहोत. तर सर्वप्रथम संकेत क्रमांक आहे एस झिरो वन, योजनेचं स्थळ आहे ए विंग, भूखंड क्रमांक दोनशे एक्क्याण्णव, दोनशे एक्क्याण्णव एक ते दोनशे एक्क्याण्णव चारपर्यंत आहे. एल बी एस मार्ग, भांडूप पश्चिम या ठिकाणी हे लोकेशन आहे. उत्पन्न गट आहे अत्यल्प आणि या ठिकाणी तुम्हाला अनामत रक्कम आहे दहा हजार रुपये, तसेच तुम्हाला अर्ज शुल्क आहे एक हजार रुपये आणि जी एस टी आहे एकशे ऐंशी रुपये. या पद्धतीने तुम्हाला भरावे लागणार आहेत अकरा हजार एकशे ऐंशी रुपये, ज्यात अनामत रक्कम ही दहा हजार रुपये आहे. तर या ठिकाणी सदनिकेची जी किंमत आहे ती आहे त्रेसष्ट लाख पन्नास हजार नऊशे शहाऐंशी ते सत्तर लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एकोणीस. तर इथे चटई क्षेत्रफळ जे आहे ते आहे पंचवीस पूर्णांक एक ते सत्तावीस पूर्णांक नव्वद म्हणजेच दोनशे एकोणसत्तर ते तीनशे स्क्वेअर फीट असणार आहे आणि या ठिकाणी एकूण सदनिका आहेत दोनशे चाळीस. तर सर्वात जास्त सदनिका भांडुपलाच आहेत. त्यानंतर दुसरा संकेत क्रमांक आहे R S zero one, location आहे इमारत क्रमांक दोन, वाढवण, कांदिवली पूर्व, मुंबई. तर या ठिकाणी अत्यल्प गटासाठी सदनिका असून अनामत रक्कम अकरा हजार एकशे ऐंशी, सेम अनामत रक्कम, जी एस टी, अर्ज शुल्क हे सगळ्यांना सेम असणार आहे. तर सदनिकेची किंमत जी आहे ती आहे त्रेसष्ट लाख सत्याहत्तर हजार एकशे बासष्ट ते सहासष्ट लाख शहाण्णव हजार वीस इतकी. या जे सदनिकेच्या किमती आहेत त्या अंदाजित किमती आहेत, त्या कमी जास्त होऊ शकतात. सदनिकेचे जे क्षेत्रफळ आहे, चटई क्षेत्रफळ, ते सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद म्हणजेच तीनशे स्क्वेअर फीटचा एरिया या ठिकाणी असणार आहे आणि या ठिकाणी एकूण तीस सदनिका तुम्हाला उपलब्ध आहेत. त्यानंतर तिसरा संकेत क्रमांक आहे R S zero two, Trilok park, कांदिवली पश्चिम या ठिकाणी अल्प गटासाठी सदनिका आहेत. तर सदनिकेचे जे किंमत आहे अनामत रक्कमची ती आहे अकरा हजार एकशे ऐंशी रुपये. तसेच सदनिकेची किंमत आहे एक्क्याऐंशी लाख एकोणनव्वद हजार दोनशे सतरा ते ब्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार पाचशे चोपन्न. या ठिकाणी एकूण जे चटई क्षेत्रफळ आहे ते सदतीस पूर्णांक पाच ते सदतीस पूर्णांक सत्तेचाळीस म्हणजेच तीनशे नव्याण्णव ते चारशे तीन स्क्वेअर फीटचा हा एरिया असणार आहे आणि या ठिकाणी एकूण चार सदनिका उपलब्ध आहेत. त्यानंतर चौथा संकेत क्रमांक आहे R N zero one Sagar Vaibhav society. त्याच्यानंतर कोलटे पाटील डेव्हलपर्स यांचा हा प्रोजेक्ट आहे. तर अत्यल्प गटासाठी ही सदनिका असून या ठिकाणी अनामत रक्कम आहे अकरा हजार एकशे ऐंशी म्हणजे दहा हजार अनामत रक्कम आणि एक हजार अर्ज शुल्क अठरा टक्के एकशे ऐंशी जी एस टी. तर या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे सहासष्ट लाख चाळीस हजार नव्वद. एरिया जो आहे सत्तावीस पूर्णांक पंचवीस स्क्वेअर मीटर म्हणजेच दोनशे त्र्याण्णव स्क्वेअर फीट. या ठिकाणी एकूण चार सदनिका उपलब्ध आहेत. त्यानंतर पाचवा संकेतस्थळ आहे ई झिरो वन प्रेस्टीज जासदान भायखळा. या ठिकाणी अत्यल्प गटासाठी सदनिका असून अनामत रक्कम दहा हजार अधिक जी एस टी आणि अर्ज शुल्क एकूण अकरा हजार एकशे ऐंशी. तर या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे एक कोटी एक लाख पंचवीस हजार एकशे नऊ ते एक कोटी सहा लाख एकोणचाळीस हजार तीनशे पासष्ट. या ठिकाणी जो एरिया आहे तो आहे सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद चौरस मीटर म्हणजेच तीनशे स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि एक या ठिकाणी एकूण बेचाळीस सदनिका उपलब्ध आहेत. त्यानंतर सहावे संकेतस्थळ आहे एस झिरो टू आदी अल्लूर इमारत कांजूर मुंबई. अल्पगटासाठी सदनिका असून अकरा हजार एकशे ऐंशी जी एस टी अनामत रक्कम आणि अर्ज शुल्क मिळून. तर या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजार तीनशे ब्याण्णव ते एक कोटी सात लाख पासष्ट हजार एकतीस. तर या ठिकाणी जो एरिया आहे तो पंचेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस चौरस मीटर म्हणजेच चारशे एकोणनव्वद स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि या ठिकाणी सत्तावीस सदनिका आहेत. त्यानंतर सातवं संकेत क्रमांक आहे के ई झिरो वन एकशे सोळा ए किंवा एकशे सोळा अ मरोळ अंधेरी पूर्व. या ठिकाणी अल्पोत्पन्न गटासाठी सदनिका असून अनामत शुल्क आहे दहा हजार, एक हजार अर्ज शुल्क आणि एकशे ऐंशी जी एस टी. तर या ठिकाणी सदनिकेची जी किंमत आहे ती आहे एक्क्याण्णव लाख ब्याऐंशी हजार एकशे एकोणचाळीस ते एक कोटी एक लाख बासष्ट हजार एकशे चार. तर या ठिकाणी जो एरिया दिलेला आहे तो आहे छत्तीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव ते चौवेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव म्हणजेच तीनशे अठ्ठ्याण्णव ते चारशे चौऱ्याऐंशी स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि या ठिकाणी म्हणजे मरोळला एकूण चौदा सदनिका उपलब्ध आहेत.
त्यानंतर आठवा संकेत क्रमांक आहे के ई झिरो टू, इमारत क्रमांक आहे दोन, मजासगाव, जोगेश्वरी पूर्व. या ठिकाणी अत्यल्प गटासाठी सदनिका असून अनामत रक्कम दहा हजार, एक हजार अर्ज शुल्क आणि एकशे ऐंशी जी एस टी म्हणजेच एकूण अकरा हजार एकशे ऐंशी रुपये भरायचे आहेत. तर तुम्हाला सदनिकेची किंमत आहे चोपन्न लाख सत्तावीस हजार चारशे चार ते सत्तावन्न लाख एकोणतीस हजार तीनशे ऐंशी. या ठिकाणी जो एरिया आहे तो आहे सव्वीस पूर्णांक तेरा ते सव्वीस पूर्णांक बत्तीस स्क्वेअर मीटर, म्हणजेच Carpet Area आहे चटई क्षेत्रफळ दोनशे एक्क्याऐंशी ते दोनशे त्र्याऐंशी स्क्वेअर फूटचं. या ठिकाणी एकूण सेहेचाळीस सदनिका उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर शेवटचा म्हणजे नऊ नववा संकेत क्रमांक आहे P S zero one, Swami Vivekananda Marg, Piramal Nagar, Goregaon पश्चिम. तर या ठिकाणी अत्यल्प गटासाठी सदनिका असून अकरा हजार एकशे ऐंशी अनामत रक्कम, अर्ज शुल्क आणि जी एस टी भरायची आहे. त्यानंतर येथे सदनिकेची किंमत आहे एकोणसाठ लाख पंधरा हजार सहाशे दोन. तर या ठिकाणी जो एरिया आहे तो स्क्वेअर मीटरमध्ये आहे सव्वीस पूर्णांक एकोणीस म्हणजेच दोनशे ब्याऐंशी स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि या ठिकाणी एकूण एकोणीस सदनिका आहेत. तर अशा पद्धतीने या टोटल चारशे सव्वीस सदनिका बी एम सीने लॉटरीमध्ये काढलेल्या आहेत. तर त्याच्याबद्दल जो काही तपशील होता, जो काही सविस्तर क्षेत्रफळ, सदनिकेच्या किमती, एकूण सदनिका जी काही माहिती देता येत होती ती मी या व्हिडिओच्याद्वारे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हा सर्वांचे आभार.